दरम्यान ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी पाकिस्तान प्रश्नावरून मोदी सरकारला चांगलंच घेरलंय. यूट्यूब चॅनल बंद करणं हा बदला असतो का? मोदींनी पाकिस्तानचा काहीही बदला घेतलेला नाही. मोदींनी इंदिरा गांधींचा इतिहास बघावा, खरा बदला त्यांनी घेतला होता असा टोला संजय राऊतांनी लगावलाय. Sanjay Raut यांना टीका टिप्पणी करण्याव्यतिरिक्त दुसरी भाषा येत नाही असं म्हणत बावनकुळेंनी देखील राऊतांवर टीका केली आहे.
बदला घेता ना की आपला समोर कोणी आपला राजकीय शत्रू नको, खतम करून टाकायचं. मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवळल्या, त्या नाड्या आवळल्या, एअरस्पेस बंद केली, हा हवाई काय हे बंद केलं, युट्यूब चॅनल, याला का बदला म्हणतात? 27 लोक मारला गेला, बदला कसा पाहिजे? इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू इंदिरा गांधींचा त्रास होतो. काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत? प्रधानमंत्री फिरतायत इकडून तिकडे, तिकडून इकडे, मिठ्या मारतायत लोकांना. त्याला बदला घेणं म्हणत नाही. तुम्ही पण त्या मीडियावाले फार त्यांच्या मागे लागताय, बदला घेतला, बदला घेतला. कसला बदला? काही घेतलेलं नाही.
त्यांना टीका टिप्पणी करण्याव्यतिरिक्त काही दुसरी भाषा येत नाही. ज्या उद्धव ठाकरेच्या लोकांनी वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाचा विरोध करून अशा लोकांना पाठिंबा दिला की जे लोक खऱ्या अर्थाने ज्यांना आनंद होतोय. आणि आता तर उद्धव ठाकरे हे ज्या पद्धतीने किंवा Sanjay Raut बोलतात आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी खऱ्या अर्थाने त्यांना ते समजत नाही. मोदीजींना त्यांना समजायला वेळ लागेल. म्हणजे Sanjay Raut वगैरे तर हे फार छोटे आहेत, पण मोदीजींना समजायला संजय राऊतांना आणि उद्धवजींना त्यांच्या जे पिलावळ आहे त्यांना वेळ लागणार आहे.